थायरॉइड नियंत्रणासाठी लोणी उपयुक्त हे तुम्हाला माहिती आहे का? वजन वाढण्याच्या भीतीने जर तुम्ही लोणी खात नसाल तर पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ आलेली आहे, कारण लोणी अ, ड, ई, क जीवनसत्व आणि इतर चरबी विरघळणारी अन्नद्रव्ये शोषण्यास मदत करतात. लोण्यामध्ये अधिक कॅल्शियम असते आणि हृदयाची बळकटी आणण्यासाठी लोणी खूपच उपयुक्त आहे. याशिवाय कोलेस्ट्रॉलमध्ये सुधारणा करते. लोण्यामध्ये जास्त ऊर्जा असल्यामुळे अन्नद्रव्य पचनास त्याची खूप मदत होते. लोण्यामध्ये अत्यल्प दुग्ध शर्करा म्हणजे लॅक्टोज आणि दुग्ध प्रथिने म्हणजे केसिन असते आणि त्यामुळे दुसऱ्या दुग्धजन्य पदार्थाला हा एक चांगला पर्याय आहे. आणि हे लोणी प्रक्रिया केलेल्या लोण्यापेक्षा, म्हणजे जे बटर मार्केटमध्ये विकत मिळते त्याच्यापेक्षा हे आरोग्याला हितकारक आहे, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, हाडे आणि डोळ्यांच्या आरोग्यास उत्तम असं आहे. लोण्यामध्ये आयोडीन असते, जे थायरॉइड ग्रंथिरसाचे संतुलन राखते आणि चयापचय क्रिया वाढवण्यासाठी निर्णायक ठरते. दुग्धजन्य पदार्थांसाठी जे संवेदनशील असतात त्यांच्यासाठीच हे लोणी उपयुक्त असं ठरतं. कोलेस्ट्रॉलवर लोण्याचा होणारा प्रभाव हा समजून घेणे थोडं अवघड आहे. काहींच्या मते लोण्यामधील चरबी ही कोलेस्ट्रॉलची पातळी ही वाढवू शकते, तर काहींच्या मते ती मध्यम स्थितीमध्ये थोडी वाढते.